नमस्कार मैत्रिणींनो, मी संगीता तुमचे स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज तुम्हाला 34 साईजचे ब्लाउज कसा कट करायचा आणि ब्लाउजचा शोल्डर आणि मुंडा कसा घ्यायचा याच विषयावर बोलणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुमच्याही लक्षात येईल, तुम्हालाही कोणत्याही मापाचे ब्लाउज शिवताना आर्महोल आणि शोल्डरमध्ये काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. तर सर्वात आधी आपल्याला अस्तर घ्यायचा आहे. तर अस्तर मी 4 पदरी फोल्ड करून घेतलेला आहे. तर याच्यावरती मी मागचा आणि पुढचा समोर दोघीही भाग एकाच वेळेस कट करणार आहे. तर सर्वात आधी आपल्याला अस्तरची घडी टाकल्यानंतर उंचीची मार्किंग करायची आहे. तर ब्लाउजवरून मापी घेतलेली आहेत मी. तर ब्लाउजची उंची आहे 13.5 इंच, तर आपल्याला 14.5 इंचावर मार्किंग करायचं आहे. तर 14.5 हे समोरच्याच भागाला आणि मागच्या भागाला आपल्याला 14 इंचावर मार्किंग करायची आहे. हे प्रिन्सेस कट ब्लाउज असल्यामुळे आपल्याला इथे अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर उंचीची मार्किंग केल्यानंतर आपल्याला शोल्डर टाकायचा आहे. तर बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी आहेत की ज्यांना क्लास करूनही शोल्डर आणि मुंडा घेण्यात समजत नाही, तर कसं मुंडा घ्यायचा आणि कसं शोल्डर टाकायचं आहे. तर सर्वात आधी आपल्याला डीप गळा बघायचा आहे. तर गळा जर डीप असेल तर आपलं शोल्डर हे कमीच, कोणतीही साईज असू दे, जर तुमचं ब्लाऊजची गडी असेल तर 7 पासून ते आपली गडी 8.5 पर्यंत जर असेल तर तुम्ही 5 5.25 इंच शोल्डर लावू शकता. जर तुमची घडी 8 8.5 पासून पुढे असेल तर तुम्ही 5.5 पर्यंत तुम्ही शोल्डर लावू शकता. पण 5.5च्या पुढे आपल्याला शोल्डर अजिबात लावायचं नसतं, कारण की डीप गळा असेल तर जास्त शोल्डर घेतल्याने आपला गळा हा फाकला जातो आणि त्याच्यानंतर आपले शोल्डर हे उतरत असतं. त्याच्यामुळे आपण आर्महोल आणि मुंडा घेताना, सॉरी आर्महोल आणि शोल्डर घेताना आपल्याला काही काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात, तेच तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर शोल्डर आपण घेतलेला आहे 5.25 इंचावर आपल्याला मार्किंग करायची आहे शोल्डरची. तर ही घडी आहे 8.5 इंच, तर थोडीशी हेवी साईज आहे, तर त्याच्यासाठी आपण 5.25 इंचावर आपण शोल्डर घेतलेला आहे. तर आपल्याला मुंडा मार्किंग करायचा आहे. तर मुंडा आपल्याला 5.75 इंचावर मार्क करायचा आहे. तर मी आता शोल्डरचं सांगितलेलं आहे, तर आता मी मुंड्याचं सांगते आहे की आपण जेव्हा आपण ब्लाऊज कट करत असतो तेव्हा आपल्याला मुंडा हा व्यवस्थित घ्यायचा असतो, जेणेकरून आपण ब्लाऊज शिवल्यानंतर रेडी केल्यानंतर आपल्या ब्लाऊजच्या पाठीमागच्या भागाला किंवा समोरच्या भागाला फुगा येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर ती आपण कटिंगच्या वेळेस व्यवस्थित समजून घेतली पाहिजे. तर आपला मुंडा जर आपली घडी 7 पासून तर आपली घडी 8.5 पर्यंत असेल तर जर ब्लाऊजचं जर माप जास्तच मोठं असेल तर आपल्याला 5.75 इंचापर्यंत आपला ब्लाऊजचा मुंडा हा टाकायचा असतो किंवा आपण ब्लाऊजवरून माप घेत असतो. ब्लाऊजच्या मापानुसार जर घेतलं तर आपण ब्लाऊजचं आधी मेजरमेंट घ्यायचं आहे, मगच मुंडा टाकायचा आहे, नाहीतर मग आपल्या ब्लाऊजमध्ये अनेक प्रॉब्लेम येत असतात. म्हणजे मुंड्यामध्ये तर काही वेळेस आपला मुंडा हा जास्त टाईट होत असतो किंवा काही वेळेस आपल्या मुंड्यामध्ये फुगा येण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी आपल्याला व्यवस्थित हे माप काढायचं असतं. तर आपण हा मुंडा 5.75 इंचावर लावलेला आहे. तर 8.5 जरी या गडी असेल ब्लाऊजची तर आपली ही या गडीचं ब्लाऊज आहे तर त्या बाईची थोडीशी चेस्ट हेवी असल्यामुळे आपण हे 5.75 इंच मुंडा लावलेला आहे. जर याच मापामध्ये जर 8.5 इंच जर गडी असेल आणि बाई जर बारीक असेल तर आपल्याला 5.5 इंच मुंडा लावावा लागतो. तर या छोट्या छोट्या गोष्टींची आपल्याला जर व्यवस्थित आपण बारीकीने व्यवस्थित लक्ष देऊन आपण जर कटिंग केली तर आपलं ब्लाऊज हे कुठेही चुकणार नाही आणि व्यवस्थित असं आपल्याला परफेक्ट फिटिंग सहित आपलं ब्लाऊज बसणार आहे. तर शोल्डर घेतल्यानंतर मुंडा घ्यायचा आहे. मुंडा घेतल्यानंतर आपल्याला छातीची मार्किंग करायची आहे. तर 8.5 इंचावर आपल्याला छातीची मार्किंग करायची आहे. तर हे प्रिन्सेस कट मध्ये ब्लाऊज कट करणार आहे मी. तर प्रिन्सेस कट मध्ये आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा आपल्याला घ्यायचं असतं ते समोरच्या भागासाठी. तर अशी आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. तर इकडच्याही साईडने आपल्या तुम्हाला जर कमरेची फिटिंग टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मी छाती जशी घेतली तशीच खालच्याही साईडने मी ड्रॉ करून घेते. कायम मी असंच ब्लाऊज कट करत असते, खालच्या साईडने कमरेची मार्किंग नाही करत मी. तर आता आपल्याला 1.5 इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर खालच्याही साईडने आपल्याला 1.5 इंचावर मार्क करून घ्यायचं आहे आणि ही रेषा आपल्याला अशी ड्रॉ करून घ्यायची आहे. तर मुंडा घ्यायचा आहे. मुंडा घेतलेला आपण आता ही मुंडा हा मार्किंग करून घेतलेला आहे. तर आता मागचा मुंडा आपल्याला इथं हे व्यवस्थित समजायची गोष्ट ही म्हणजे आपल्याला मागचा मुंडा घेताना जर बारीक बाई असेल, जर सरपातळ बांध्याची बाई असेल तर इथं आपल्याला 1.25 इंचावर मुंडा लावायचा आहे तर मागचा, आणि 0.75 इंचावर आहे तर समोरचा मुंडा लावायचा आहे, म्हणजे पुढचा, म्हणजे आपला जिथे प्रिन्सेस कट भाग असतो तो. तर आणि जाड जर बाई असेल, जर ज्या बाईची छाती हेवी असेल तर त्या बाईचा आपल्याला मागचा मुंडा हा 1.5 इंचावर लावायचा आहे आणि पुढचा मुंडा हा 1 इंचावर लावायचा आहे. तर हे माप व्यवस्थित जर आपल्या लक्षात बसले तर आपल्याला ब्लाऊज शिवताना कोणतेही प्रॉब्लेम येणार नाही. तर हा थोडंसं हेवी साईजचं ब्लाऊज आहे, तर मग याच्यासाठी आपल्याला इथे 1.5 इंचावर मी मुंडा लावून घेतलेला आहे मागचा, आणि 1 इंचावर समोरच्या मुंड्याची मार्किंग करून घ्यायची आहे आपल्याला.
याप्रमाणे आता आपल्याला गळा लावायचा आहे. तर आपण 5.25 शोल्डर घेतलेलं होतं, तर 2.25 इंचाचा आपल्याला गळा लावायचा आहे, म्हणजे गळ्याची रुंदी. आणि गळ्याची उंची आपण ब्लाऊजवर घेतलेली, अंगावर घेतलेली असेल तर अंगावरची उंची घेतल्यानंतर आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. ब्लाऊजची जरी घेतली असेल तर ब्लाऊजची उंची जेवढी असेल गळ्याची समोरच्या, तर तेवढ्या उंची घेतल्यानंतर आपल्याला अर्धा इंच आपल्याला मार्जिन घ्यायची आहे. तर मी 6.75 इंचावर मार्क केलेला आहे, म्हणजे अर्धा इंच मार्जिन घेऊन घेतलेला आहे मी. तर खालच्या साईडने आपल्याला 2.5 ते 2.75 इंचावर आपल्याला असा गळा ड्रॉ करायचा आहे आणि हा असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला इथे टक्स पॉइंट द्यायचा आहे. तर हेवी साईज असेल, म्हणजे जर जाड बाही असेल तर तिलाही व्यवस्थित आपण माप घेतल्यानंतर 4.25 इंचावर आपल्याला हा टक्स घ्यायचा आहे प्रिन्सेस कटचा. आणि आपल्याला उंचीही आपल्याला 4.25 इंचच घ्यायची आहे आणि अशी सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर हा पॉइंट मुंड्यापर्यंत आपल्याला जोडायचा आहे आणि 1.75 इंच आपल्याला टक्स पॉइंट घ्यायचा आहे आणि असा आकार देऊन घ्यायचा आहे पानसारखा आणि इथून आपल्याला असा आकार देत घ्यायचा आहे. आता आपण हे घेतलेलं आहे तर हे आपलं कट होऊन जाणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला इकडच्या साईडने आपल्याला मार्जिन वाढून घ्यायचे आहे. तर टक जेवढा घेतलेला आहे तेवढाच आपल्याला इकडच्या साईडने आपल्याला मार्जिन वाढून घ्यायचं आहे आणि इकडच्या साईडने आपल्याला 1 इंच मार्जिन वाढवायचं आहे आणि अशी क्रॉसमध्ये रेषा आपल्याला जोडून घ्यायची आहे. तर बघू शकता आपलं पूर्ण मार्किंग तयार आहे. तर आता आपल्याला इथून ज्या अर्धा इंच आहे तर ते फक्त समोरच्याच बाजूसाठी आहे, म्हणजे समोरच्याच भागाला आहे, तर ते आपल्याला असं क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं आहे याप्रमाणे. तर आता आपण मागच्या साईडनी हे अर्धा इंच कट करून घेणार आहोत आणि समोरच्या साईडनी असं क्रॉस कट करणार आहोत. तर आधी गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे समोरचा. तर तुम्हाला हवा असेल तो गळ्याचा आकार तुम्ही देऊ शकता. इथे मी गोल आकार कट करणार आहे. तर पूर्ण ब्लाऊजची मार्किंग आपली तयार आहे. तर आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर कट करताना आपल्याला शोल्डर कट करायचा आहे, त्याच्यानंतर आर्महोल कट करायचा आहे, पूर्ण कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मागचा आणि पुढचा भाग आपल्याला सेपरेट करून घ्यायचा आहे.
त्याच्यानंतर आज आपण हात थोडासा टॅप करायचा आहे त्याच्यावरती, म्हणजे ही जी वरती मार्किंग केलेली आहे तर ती खाली उमटेल आणि हे असं उचलून घ्यायचं आहे. तर खालची साईड ही बंद होती, बंद बाजू होती, तर ती आपण सेपरेट करून घेणार आहोत. तर हा आपला समोरचा पार्ट आहे आणि हा आहे तर तो मागचा आहे. तर बघू शकता खालच्याही भागाला व्यवस्थित अशी मार्किंग उमटलेली आहे. तर आता आपल्याला हे अर्धा इंच कट करून घ्यायचं आहे आणि जे आपण 1.75 इंच वाढवलेलं होतं म्हणजे टक्स घेतलेला होता त्याच्यासाठी आपण समोरच्याच भागासाठी आपण हे वाढवलेलं राहतं, तर हे कट करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला गळा टाकून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही गळा टाकू शकता. तर या ब्लाऊजची पाठीची पट्टी ठेवायची आहे तर 3 इंच ठेवायची आहे, तर अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवून मी इथे मार्क करून घेतलेला आहे. आणि खालच्या साईडने आपल्याला 3 इंचावर गोल गळा जर घ्यायचा असेल तर 3 इंच आणि इकडच्या साईडने आपली गळ्याची मार्किंग उमटलेलीच आहे तर त्याच्यावरती आपल्याला मार्क करून घ्यायचा आहे. तर असा गोल गळा आकार देताना असा द्यायचा आहे जेणेकरून खूप सुंदर हा आकार येत असतो. आता कट करून घेते. तर पाठीचा भाग आपला रेडी आहे, तर हा साईडला ठेवायचा आहे आणि समोरचा भाग घ्यायचा आहे म्हणजे प्रिन्सेस कटचा भाग घ्यायचा आहे. जसं मार्किंग केलेलं आहे तसंच सेम कट करून घ्यायचा आहे आपल्याला. हा समोरचाही मुंडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता गळा कट करून घ्यायचा आहे. तर अस्तरची पूर्ण कटिंग झालेली आहे. तर आता आपण ब्लाउज पीस वर ठेवून आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर हा साडीमधला ब्लाउज पीस आहे, तर हा आपल्याला फोल्ड करायचं आहे, म्हणजे याची घडी करायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला अस्तर ठेवायचा आहे. तर तुमचा ब्लाऊज पीस कसाही असू द्या, घडी करायची आणि जसंच तसं आपलं जे आहे अस्तरची कटिंग त्याच्यावरती ठेवायची आहे, जसं बसेल तसं. असं ठेवल्यानंतर आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे. थोडं थोडं एक्स्ट्रा मार्जिन सोडत, कपडा एक्स्ट्रा सोडत आपल्याला कट करून घ्यायचा आहे. म्हणजे मेन ब्लाऊज पीस अस्तर आपल्याला परफेक्टच कट करायचं आहे. फक्त आपण ब्लाऊज पीसवर कट करत असतो तेव्हा आपल्याला कपडा एक्स्ट्रा सोडायचा आहे आणि मग कट करायचा आहे. तर आपला ब्लाऊज पीसचा कपडा एवढा उरलेला आहे, तर त्याच्यात आपल्याला बाही कट करायची आहे. तर बाहीची कटिंग आता आपल्याला हे अस्तर आपलं उरलेलं होतं त्याच्यात आपल्याला बाही कट करायची आहे. तर शॉर्ट बाही आहे, 3.5 इंचाची बाही आहे, तर त्याच्यात आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवून आपल्याला कट करायचं आहे. तर आपल्याला बाहीची रुंदी ठेवायची आहे, तर 8.75 इंच ठेवायची आहे. तर इथे थोडंसं कापड कमी पडतं आहे, तर मी त्याला जॉईन नंतरून देऊन घेणार आहे. तर आता मी तुम्हाला बाहीची कॅप हाईट समजून देणार आहे. तर आपल्याला 2 इंचावर बाहीची कॅप हाईट ठेवायची आहे आणि आपलं जे इकडे जोड लावायचं आहे तर ते आपल्याला इकडे असा टेप ठेवायचा आहे. जेवढं तुमचं जोड लावायचं असेल तेवढं तुम्ही तिकडे टेप ठेवायचा आहे आणि 1.5 इंचावर मार्क करून घ्यायचा आहे. आणि इकडच्या साईडने आपल्याला 2 इंचावर मार्क करून घ्यायचा आहे आणि असा गोल आकार देत आपल्याला बाहीचा मागचा मुंडा ड्रॉ करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर अर्धा इंच पुढे आपल्याला बाहीचा समोरचा मुंडा द्यायचा आहे आणि आपल्याला दंडघेर ठेवायचा आहे. तर 6 इंच दंडघेर ठेवायचा आहे. तुमच्या मापानुसार तुम्ही दंडघेर ठेवायचा आहे आणि 1.5 इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायची आहे. तर आता आपली ही बाहीची राफ्टिंग आपली पूर्ण झालेली आहे. तर आता ही कट करून घेणार आहे मी. एक छोटा कट द्यायचा आहे सेंटरवरती आणि 2 पदर उचलायचे आहेत आणि आपल्याला समोरचा मुंडा कट करून घ्यायचा आहे.
तर बाहीची कटिंग अस्तरवरती रेडी आहे. तर आता पूर्ण कंप्लीट आहे आपली ब्लाऊजची कटिंग. जर तुम्हाला थोडीही शिलाई काम येत असेल तर तुम्ही पॅटर्न मागू शकता आणि कोणतेही माप न घेता आपल्याला जसं तसं ज्या मापाचं ब्लाऊज शिवायचं असेल त्या मापाचं पॅटर्न घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती ब्लाऊज अस्तरवरती ठेवायचं आहे. जसं तसं मार्किंग करून आपल्याला कट करायचं आहे. तर तुम्ही तुमचे ब्लाऊज घरच्या घरी शिवू शकता किंवा दुसऱ्याचेही शिवून देऊ शकता. तर तुम्हाला जर असे पॅटर्न पाहिजे असतील तर ते पॅटर्न मी तुम्हाला देऊ शकते. आणि जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलवर नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला काही ब्लाऊजविषयी काही प्रश्न पडलेले असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.